नमस्कार.
तर बघा, गावातून आलेलो होतो आजच, कारण की तुम्हाला तर तुम्ही कालचा ब्लॉग बघितला.
सकाळचा.
हा, सकाळचा. कारण की आज आम्ही दुपारी गेलेलो होतो गावामध्ये आणि गावातून पण आलो. बघा, थंडी पण सुटलेली, त्याच्यामुळं स्वेटर आणि शर्ट घातलून घेतलेलं आहे. तर आता कसं संध्याकाळच्या वेळेला सगळ्यांना माहीतच आहे, तयारी फक्त राहते स्वयंपाकाची. तर स्वयंपाकाच्या तयारीला लागायचं होतं.
आणि सगळ्यात मेन स्वयंपाक करायचा म्हणल्यावर काय भाजी करावं सगळ्यात मेन पंचायत पडती. आणि आज गुरुवार आहे, तर पप्पाला राहतो गुरुवार, तर म्हणलं चला आज काहीतरी साधं सिंपल बनवूया. तर मग म्हणलं टाईम पण झाला, गावातून यायला आम्हाला खरं तर टाईम झाला. आणि म्हणलं चला साधं सोपं पद्धतीनं आज डाळ भात किंवा वरण भात आपण बनवू, आहे की नाही?
हा, तर म्हणजे आम्ही दर गुरुवारी वरण भातच बनवत राहतो, पण मग कसं काही वेळेस जरा वरण फिक्कं बनवलं तर पिठलं बनवतो. आणि आज मस्तपैकी पप्पांना फिक्कच वरण सांगितलेलं आहे, पण मग ताईचं आणि माया म्हणणं होतं की आज भजे खावा म्हणून, तर गरम गरम सगळ्यांना भजे खाऊ घालावा.
खरं तर म्हणजे आमचं दोघीच कसं झालं, आज आम्हाला मकर संक्रांतीचं आज लय आठवण आली. तर कविताचं राम चाललं होतं, म्हणलं आता आपल्याला मकर संक्रांतीला पुरणपोळी करावं लागन, असं तसं चाललेलं होतं आमचं. पण मग तेवढ्या ह्याच्यात आम्हाला ध्यान आलं की म्हणलं चला आज गरम गरम भजे खाऊया, आहे की नाही?
हा, तर बघा आज आता आम्ही भजेचा आयटम आहे आमची इथं, आणि कसं गरम गरम भजे तर तुम्हाला पण माहीतच आहे, एकच नंबर लागते खायला. तर चला आता आम्ही लगेच लागणार आहे स्वयंपाकाला. तरी तुम्ही ना जाऊन या, आता कोथिंबीर घेऊन या.
हा, वावरातून आणते ना.
हा ना मग.
तर बघा आमचा शिव, शिव बाळा पाय सोनपापडीने याला कॅरेटमध्ये बसून दिले, कारण तो खाली लई माती खातो त्याच्यामुळं. बघा सोनपापडी इकडं बाय, कटिंग कशी झाली?
एक नंबर.
एकच नंबर ना. हा सोनपापडी नारळ नेलं होतं गावात. अय तू पलीकडल्या कॅरेटमध्ये बस ना. तर चला मी आता कविताचं चालू झालं आहे तिकडं, लगेच चुल्ले पेटून घ्यायची तयारी, कारण सरपंच ते आणून आणि मी लगेच वावरात जाऊन कोथिंबीर घेऊन येणार आहे. तर बघा आले मी आता रोपाच्या वावरात, म्हणलं मस्त असे भजे बनवायचे आपल्याला. तर कोथिंबीर न्यायला आलेले होते, कवितानी रोपामध्ये लावलेली होती कोथिंबीर. म्हणलं ताजी ताजी कोथिंबीर घेऊन जावा. तर पा कुठं मुडं असे मस्त कोथिंबीरचे ठोंब आहे, तर मी ते घेणार आहे आता. पा मस्त हिरी हिरी गार कोथिंबीर आहे. तर बघा आता मी भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे ताजी ताजी, आणि आता म्हणलं जाते आता घरी आणि मस्त आता लगेच स्वयंपाकाला लागणार आहे. आणि वावरातलं कोणतं बी म्हणजे आता कसं शेतकऱ्यांचं कसं राहतं का ताजं ताजंच भाजीपाला ते खायला एकच नंबर. तर इथं बघा कवितानी एक बेट पालकाचं बी लावलेलं दिसतं इथं बरं का. पा किती भारी आलेलं आहे, लाल कोराचं पालक आहे. तर पालकाची बी भजी एकच नंबर लागते, पण आता ते अजून थोडं छोटं आहे ते म्हणजे अजून एवढं बेट मोठं नाही झालं, नाही तर मग पालकाचीच भजी बनवली असते खरं तर.
चला, मी जाते आता घरी. तर बघा, आज फिक्कं वरण बनवायचं आहे, तर डाळ पण शिजून घेतली, थोडंसं लसूण कुटून घेतलेलं आहे आणि मला आता फोडणीला टाकायचं आहे. बघा, मी लसूणाला थोडंसं येऊन दिलं लाल आणि त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊन आणि कोथिंबीर, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आणि आपल्याला डाळ टाकून द्यायची पातेल्यात. आणि त्यात मीठ टाकून मस्त थोडंसं गरम पाणी पण करून घेतलेलं आहे, मी ते टाकून देणार आहे. बघा, आपलं फिक्कं वरण तयार आहे. आता उकळी आली की मस्त असं तयार होईल. मी शेगडीवर भात पण बनवून घेतलेला आहे बघा. आणि आता मला लगेच भज्याची तयारी करायची आहे, भजे बनवण्यासाठी. तर आता वरणाला पण फोडणी दिली मी आणि माझे आता लगेच आपल्याला मस्त असे गरमागरम भजी काढून घ्यायचे आहे. तर त्याची माझी तयारी चालू झाली बघा. वावरातून कोथिंबीर आणली होती, ती पण एकदम बारीक कापून घेतलेली आहे आणि मसाला पण बघा काढून घेते आता मी लगेच. तर बघा, भज्याच्या मसाल्यासाठी बघा आपण कोथिंबीर एकदम बारीक कापली, इकडं मिरच्या घेतलेल्या आहे आणि लसूण, जिरे, मीठ आणि हे सगळं आपल्याला खलबत्त्यामध्ये आता मस्त असं बारीक कुटून घ्यायचं. आरा, मुसळ घे गं बाई तिथून. आता कविताच्या बाहेर चाललेले ते पोळ्या, मम्मीन ते तिकडं चालू आहे शेकायचं काम त्यांचं. सगळेजण बसलेले आणि कविताचे चाललेले पोळ्या. कविता, इथला अंधार झाला का?
हा ना, अंधारच झाला.
इथलं बल्ब.
इकडचं बल्ब पकडत नाही मग.
तेच ना. किती राहिल्या?
झाल्या, चपात्या झाल्या.
झाल्या का? मग बाहेरच हा हा मसाला काढला मी.
हा, झाला का भज्याचा मसाला काढला का? इथंच तळायची ना.
इथंच आणू का मग बाहेर सगळं?
हा, आणा मग. गरम गरम भजी तळायची आणि मग बाकी सगळे बसतील जेवायला.
आहे का नाही? तर पहा, कविता चालल्या त्या मस्त चुलीवर पोळ्या.
झाल्या चपात्या आता.
मग मी आणते ते आता की नाही.
हा ना.
पीठ कालाच बाकी आणखी पण मग मसाला काढला मी आत्ताच.
मम्मी, जास्त सुंदर झालं.
हा ना, जास्तच अंधार झाला ना बाई.
जास्त संदर झाला.
हा ना. तर बघा, कविताच्या पोळ्या पण झालेल्या आहे आणि आता लगेच आपल्याला भजीचं पीठ काढून घ्यायचं. तर खलबत्त्यामध्ये पाहिजे तो मसाला.
ते पाण्यात झाला.
थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं ना कविता?
टाकलं ना. तिथं तो ते ना.
ववन ते हा मी देते.
ओवा चोळून घेतला का मग वास मस्त येतो त्याचा.
वास मस्त येतो.
थोडंसं सोडा टाक.
कोणी कोणी काय म्हणतं, सोड्यानं तेल ओढीत जास्त, मास काही नाही राहत, नरम भजी.
नरम येते भजी एकदम.
हळद.
मीठ टाकेल ना मसाल्यातच.
हा ना मग.
माग तू एकदा खुडमिरच्याची भजी केलते ना?
लय भारी झाले ते. ते भजी पुरले पण नव्हते.
हा ना, मस्त झाले असते. खुडमिरचीच भारी लागते.
लय भारी भजी झाले.
काकाला आज पालकाची भजी खायची होते का, पण पालक नव्हता ना आता.
हा का? पालक नव्हता ना.
तर पहा थोडं पाणी घालून मस्त कविता पीठ आपलं मस्त भिजून घेऊ राहिली भज्याचं. आणि इकडं मी भरपूर कोथिंबीर कापून घेतलेली आहे, एकदम ताजी ताजी वावरातली.
कोथिंबीर घालून भजी लय भारी होती. बघा सगळी एकदम बारीक कोथिंबीर कापून घेतलेली ताई ना. आणि आता ती कोथिंबीर काढून घ्यायची पिठामध्ये आणि कांदा पण कापून आणि पिठामध्ये काढून घ्यायचा आहे.
थोडंसं सैलच ठेव बरं पीठ.
हा ना.
ए गपचूप बसा.
शंभू कोण आला पळत?
बापू.
बापू काय करतो?
बापू काय करतो?
ए लालची कांदे तिकडे ग.
तिखट आहे,
सरक शंभू सरक.
तिखट लागून शंभू त्या बाळाला.
डोळ्याला तिखट येईन बरं शंभू, त्या डोळ्याला कडू येईन, सरक तिकडे.
जाय बाहेर जाय, जाय पप्पा त्यांना ना जेव जेव करायला बोलवलं म्हणा.
त्यांना म्हणा कोणाला कोणाला भजी खायची म्हण जाय, भजी झाली म्हण जाय पळ,
जाय भजी झाले म्हणा, भजी झाले म्हणा, मम्मीने त्यांनी केले म्हणून जाय.
केली म्हण जाय पटकन.
चाललं पळत, लय भजी आवडते.
आज मी अशाच कांदा कापून घेऊन आली बरं का गं, उभा नाही कापला.
उभा नाही, मी दोन वेळेस भजी केलेला, असंच कांदा कापून घेतला आता.
हा ना मग, हा ना मग अशा नरम म्हणजे एकदम भारी येते, नरम येते.
हा
पापी.
हा काय बोलवलं सगळ्यांना?
बापूलाच बोलिलं एक नंबर.
बी.
कोणा कोणा भजी खायचे?
मी.
तुला खायचे?
भजी.
हा पैसन बाबडी.
मी खाणार त्याच्या मी फू फू खातो.
हा तू पण खा. हा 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 बरं बरं बरं.
तो यो फू फू खातो, पोट भरूस तर खातो.
पोट भरून खातो का?
कपडे खाली.
गरम गरम खातील सगळेच मग.
पीठ पण कालून ठेवलं आणि आता थोडं असं 5 मिनिटं भिजून देऊ कांदा कापूस तर.
इकडं बाई सोनं. बघा खरं तर आज बेत चुलीवरच होता भजे काढायचा, पण मग खरं तर लाईट पण गेली आणि म्हणलं चला आता घरातच घेतला आणि तेवढ्याच्यात लाईट पण आली
कसं राहतं आता म्हणजे पोरं पण रडत राहते. कसं संध्याकाळी लाईन जेव्हा शाळा राहत नाही, झोपायचं टाइम राहत त्यांचा, त्याच्यामुळे मग लाईट पण गेली.
आणि मध्येच लाईट गेली ना ग, म्हणून म्हणलं चला जाऊ दे आता काय घरातल्या घरातच घेऊ मध्ये तळून. पण मग तेवढ्याच्यात आली म्हण लाईट पण, बरं झालं बाई.
लाईट आली पण मग लहान पिल्लू पाहिलं की रडत राहिलं.
तेच ना ते लय आलू राहिलं. तर तेल पण ठेवलं तापायला, त्याला काय झालं का लय आज सकाळून आलू राहिलं. कवितानी कांदा पण टाकून घेतला पा त्याच्यात.
तेल तापू दे कविता चांगलं.
हा ना, तेल हा घ्या ना.
मी तेल घेते बरं थोडा वेळ. तेल तापलं का ग?
तेलात आपलं एक गाणं काढलं, पण मग लाईट गेली ती.
हा ना, लाईट आज काय करू का?
लाईट आज काय करू, लाईट काय माहिती आज काय करू राहील कोण.
गॅस फुल कर कविता. काय माहिती काय उरेल तिला. बघा कविताचं मस्त चाललेलं आहे भजी तळून घ्यायचं.
गरम गरम भजी भरल्यात सगळ्यांना बोला आता.
हा ना, तेच ना, सगळ्यांना आवाज देते मी आता.
तर बघा शंभू आणि सोनपापडी बसलेली आहेत जेवायला. तर अजून बाकीचे काही आलेले नाही.
येऊ राहिले, येऊ राहिले.
येऊ राहिले का?
हा, ए शंभू, असं नाही करू दादा.
हा ना सोनपापडी चाल,
ए हा, अरे चालेल, चल माहिती मी चालेल.
नंतर खेळा. चला आता जेवण करून घ्या.
बघा बसलेले आता सगळेजण जेवायला. तर आज मस्त वरण भात चपाती आणि भज्याचा बेत आहे. सोनपापडी काय झाले मग भजे खाल्ले का? खाऊ राहिले का? शंभू तू काय खातो?
वरण नाही घेतलं.
पहा आता सगळ्यांचे जेवण पण झाले आणि आता कविता आणि मीच राहिले दोघी जेवायचं. तर आता आम्ही पण बसलेलो जेवायला. या सगळेजण मस्त गरमागरम भजे खायला.
तर बघा सगळे जेवण झाले आणि दोघीच जण राहिलेलो होतो. तर चाललेले आता जेवण.
कस काय आले पाहिजे?
भारी झाले ना
भारी झाले.
पालकाची भजी भारी लागली पण मग.
पालकाचे. हा ना, पालकाची भजी खरंच भारी लागली बरं का.
मी चाललो झोपायला.
आता चांगले येईल ना भाजी आपली झोपायला.
हा भाजी येईल ना मस्त. एकच बेट आहे का पण ते?
घरा मागं पण आहे ना.
तेच ना, मग ते आता करू एखाद दिवशी पालकाचे बी.
मग काय.
फोन चार्जिंग कोण संपलं?